विराटच्या घरी दुसऱ्यांदा पाळणा हललाय. विराट कोहली आणि अनुष्का शर्मा दुसऱ्यांदा आई बाबा बनल्यात. अनुष्का शर्मानं गोंडस मुलाला जन्म दिलाय. विराट कोहलीनंच सोशल मीडियावरून ही गोड बातमी दिली आहे. याआधी दक्षिण आफ्रिकेच्या एबी डेव्हिलियर्सनंही या संदर्भात गोड बातमी दिली होती, मात्र त्यानंतर त्यानं युटर्न घेतला होता. मात्र आता विराटनं सोशल मीडियावरून स्वतः या संदर्भातली घोषणा केली आहे. विराट कोहली आणि अनुष्का शर्माचा विवाह 2018 मध्ये झाला होता. त्यांना वामिका नावाची एक मुलगी आहे, जिचा जन्म 2021 मध्ये झालाय. तर विराट अनुष्कानं आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूया. आम्हाला कळवण्यात अत्यंत आनंद होतोय. 15 फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही आमच्या दुसऱ्या बाळाचं अर्थात वामिकाचा लहान भाऊ अकायचं स्वागत केलं. आमच्या आयुष्यातील या गोड क्षणादरम्यान आम्हाला तुमच्या शुभेच्छा हव्या आहेत. कृपया आमच्या गोपनीयतेचा आदर करा. प्रेम आणि कृतज्ञता.